जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. मराठी लोकनाट्याच्या विकासासाठी लावणीचे मोठे योगदान असून, या लोककलेचे महत्त्व आजच्या पिढीपर्यंत पोहोचवावे, त्यातून मिळणारी प्रसिद्धी, लावणीतून मिळणारे आत्मिक समाधान या गोष्टी आजच्या तरुण पिढीपर्यंत पोहोचण्यासाठी वीर फाउंडेशनच्या वतीने प्रसिद्ध बॉलिवूड लावणी सम्राट अशिष पाटील यांची लावणी नृत्याची कार्यशाळा नंदुरबार शहरात आयोजित करण्यात आले असल्याची माहिती वीर फाउंडेशनचे कुणाल विर व त्यांच्या सहकाऱ्यांनी पत्रकार परिषद घेऊन त्यात माहिती दिली आहे. लावणी एक जगप्रसिद्ध भारतीय लोककला. लावणी कित्येकदा तमाशाचा हिस्सा म्हणूनही सादर करतात. लवण म्हणजे सुंदर, लवण या शब्दावरून लावण्यगीत वा लावणी शब्द तयार झाला आहे. लावणी हा कलाप्रकार शृंगार व भक्ती या रसांचा परिपोष करण्यासाठी पूरक माध्यम समजले जाते, पण आता काही काळापासून लावणी म्हणजे अश्लील हावभाव दाखवून लोकांना आकर्षित करण्याचा एक नाच अशी धारणा आजच्या पिढीत रुजत आहे, परंतु तसे नाही. लावणी ही एक खूप महत्त्वाची व वेगळ्या धाटणीतील आकर्षित करणारी लोककला आहे. महाराष्ट्र राज्याच्या लोकसंस्कृतीचे महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे लावणी होय. लोकशाहीर बशीर मोमीन कवठेकर लिखित शृंगार श्रेणीतील लावण्या या 20व्या शतकाच्या उत्तरार्धात महाराष्ट्रातील सर्वच प्रमुख लोकनाट्य फडांनी सादर करून लोकप्रियता मिळवली. लावणी ही पारंपरिक गाणे आणि नृत्य यांचे संयोजन आहे. लावणीमध्ये ढोलकी व तुणतुणे या वाद्याचा साथीने सादर केली जाते. लावणी ही ढोलकीच्या शक्तिशाली लयीसाठी प्रख्यात आहे. मराठी लोकनाट्याच्या विकासासाठी लावणीचे मोठेच योगदान आहे. या लोककलेचे महत्त्व आजच्या पिढीपर्यंत पोहोचावे, त्यातून मिळणारी प्रसिद्धी, लावणीतून मिळणारे आत्मिक समाधान या गोष्टी आजच्या तरुण पिढीपर्यंत पोहोचविण्यासाठी वीर फाउंडेशनने पुढाकार घेऊन प्रसिद्ध बॉलिवूड लावणी सम्राट अशिष पाटील याची लावणी नृत्याची कार्यशाळा आपल्या शहरात आयोजित केली आहे. अशिष पाटील हे अत्यंत प्रभावशाली व अनुभवी व्यक्तिमत्व असून त्यांनी अनेक मोठ्या कलाकारांना लावणी व नृत्याचे प्रशिक्षण दिले आहे. माधुरी दीक्षित, नोरा फतेही ते हिरामंडीमध्ये संजयलीला भानसाली यांच्यासोबत नृत्याचे काम केले आहे. चंद्रा, आलेच मी असे शेकडो मराठी चित्रपटात देखील काम केले आहे. नंदुरबार येथे दिनांक 21 व 22 जून 2025 रोजी बाबा रिसॉर्ट येथे सदर लावणी नृत्य कार्यशाळा संपन्न होणार आहे. सर्व नृत्यात व लावणीची आवड असणाऱ्या कलाकारांची या कार्यशाळेचा अवश्य लाभ घ्यावा, असे आवाहन आयोजक कुणाल वीर, पूनम भावसार, काजल मच्छले, स्वाती जगताप, कल्याणी दातीर, मुस्कान रंगवाणी, डॉक्टर खुशबू वाघ, वर्षा पवार, भारती पवार, पलक दादलाणी, राजश्री मराठे, प्राची सोनवणे, दीपिका मोदानी, दीक्षा भोसले, कामिनी भोपे यांनी केले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
उपस्थित सर्व पत्रकार बंधूंचे मी म्हणजे मनापासून आभार मानतो, कारण आपण एवढ्या भर पावसामध्ये आमच्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालात.
वीर बहुउद्देशीय संस्था आयोजित डॉक्टर मानसी कटारिया फिजिओथेरपिस्ट प्रायोजित लावणी वर्कशॉप आपल्या नंदनगरीमध्ये आपण 21 व 22 जून या दोन दिवशी आयोजित करण्यात आलेला आहे. 21 जून रोजी आपण 2 ते 5 या दरम्यान लावणी वर्कशॉप ठेवला आहे आणि त्यानंतर रविवारी सकाळी 11 ते 1 या वेळेनुसार आपण लावणी वर्कशॉप ठेवलेला आहे. लावणी वर्कशॉप घेण्यासाठी खास करून आपल्या नंदुरबार नंदनगरीमध्ये बॉलिवूड कोरिओग्राफर म्हणून ओळखले जाणारे आणि त्यांनी बऱ्याच सेलिब्रिटींसोबत काम केलेलं आहे. माधुरी दीक्षित, फराह खान, सरोज खान, मराठी चित्रपट अनेक त्यांनी मराठी चित्रपटमध्येही काम केलेलं आहे, जसं की चंद्रा सॉन्ग म्हणा, आताच न्यू सॉन्ग आलं आहे आपलं आलेच आलेच मी, या सॉन्गमध्ये देखील त्यांनी कोरिओग्राफी केलेली आहे. आणि असे बॉलिवूड कोरिओग्राफर म्हणून सगळ्यांचे परिचित आशिष पाटील हे आपल्या नंदनगरीमध्ये येत्या 21 आणि 22 जून रोजी येत आहे. तर त्यासाठी आज आपण ही पत्रकार परिषद घेतली आहे.
वर्कशॉप हे आयोजन करण्याच्या मागचा हेतू आमचा हा आहे की आत्ताची तरुण पिढी पाश्चात्य संगीत, पाश्चात्य नृत्यशैलीमध्ये एवढी ओढवली गेलेली आहे की ती भारतीय संस्कृती, भारतीय जे कला आहेत, जे नृत्य प्रकार आहेत, जसं आपल्या महाराष्ट्राची लावणी प्रसिद्ध आहे, गुजरातचा गरबा, बिहारचं बिहू, तमिळनाडूचं भरतनाट्यम, तर ह्या कला कुठेतरी आम्हाला वाटतं की त्या लोप पावत चाललेल्या आहेत, त्यांना पाहिजे तेवढा प्रतिसाद भेटत नाही आहेत. आणि वेस्टर्न संगीत, वेस्टर्न म्युझिक, डान्स टाईप्स ते आपल्या इंडियामध्ये, भारतामध्ये येत आहेत. तर त्यामुळे आशिष पाटीलजी यांनी महाराष्ट्राची लावणी ही महाराष्ट्रातून भारतात आणि भारतापेक्षाही अनेक देशांमध्ये, जसं ऑस्ट्रेलिया, अमेरिका, कॅनडा नाही त्या देशांमध्ये त्यांनी गाजवलेली आहे, म्हणून त्यांना आम्ही आमंत्रित केलेलं आहे लावणी वर्कशॉपसाठी.
फिजिओथेरपिस्ट आणि आर्ट थेरपिस्ट आहे. आर्ट थेरपिस्ट म्हणजे कलोपचार तज्ज्ञसुद्धा. आता महाराष्ट्राचा जो लावणी हा नृत्य प्रकार आहे, ही फक्त एक कला नाही आहे, तर तो एक आरोग्यवर्धक क्रिया आहे, म्हणजेच होलिस्टिक वेलनेस ॲक्टिव्हिटी. त्याचे लावणीचे मानसिक, शारीरिक, भावनिक आणि सामाजिक फायदेसुद्धा खूप आहेत. शरीरातल्या प्रत्येक ऑर्गनला लावणीने फायदा होतो. आपल्या हृदयाची कार्यक्षमता वाढते, सर्क्युलेशन इम्प्रूव्ह होतं, आपले हाडं मजबूत होतात, त्यांची घनता वाढते, आपला बॅलेन्स, आपला समन्वय सुधारतो, आपल्या मेंदूची स्मरणशक्ती, एकाग्रता वाढते. असे बरेच लावणीचे फायदे आहेत. तर एक फिजिओथेरपिस्ट आणि आर्ट थेरपिस्ट म्हणून लावणी नृत्य प्रकार आणि आरोग्य यांची सांगड कशी घालता येईल याचा मी प्रयत्न करत होती. तर मी खूप आनंदी आहे की मला या इव्हेंटमधनं त्याला प्रोत्साहित करण्याची संधी मिळाली. तर लावणीची जी अस्मिता आणि अस्तित्व आहे ते अजून कसं समृद्ध करता येईल आणि त्याचा आरोग्यविषयक पैलू सामान्य जनतेपर्यंत कसा पोहोचवता येईल हा प्रयत्न मला करायचा आहे.
नमस्कार, मी भारती पवार. मी लावणीच्या पार्श्वभूमीबद्दल सांगणार आहे.
जसं आपण लावणी आपल्या नंदुरबार जिल्ह्यात आणतोय तर सगळ्यांना माहीत असलं पाहिजे की लावणीची सुरुवात ही कशी झाली आहे. तर 1800 आणि 1900 शतकात महाराष्ट्रामध्ये लावणी आली आहे, जी त्या काळी मराठी दरबारामध्ये आश्रयामध्ये व्हायची, जे धनगर आणि मेंढपाळ हे त्या काळी सादर करायचे. हळूहळू लावणी ही आपली संस्कृती झाली आणि तमाशा करणारे जे असतात ते त्यावेळी तमाशाच्या दृष्टीने लावणी आपल्या प्रत्येक खानदेशामध्ये बाहेर यायला लागली. पण हळूहळू या तरुण पिढीला खरी लावणी ही बाजूला झाली, कारण त्यावेळी असं असायचं की लावणी बघायला स्त्रिया मुलीसुद्धा जायचे. पण आत्ताची जी लावणी आहे तर फक्त गौतमी पाटील हीच आत्ताच्या तरुण पिढीला माहिती आहे. जिथं तुम्ही बघाल तर एकही स्त्री जात नाही, एकही मुलगी जात नाही. म्हणून आजच्या खरा हेतू की लावणी ही आपल्या महिलांना आणि आपल्या तरुण मुलींना बघता यावी या दृष्टिकोनातून परत ती भूमिका बदलण्यासाठी, जसं लावणीचा खरा हेतू काय आहे की नऊवारी साडी, नथ, पैजण ह्या दृष्टिकोनातून ती सादर करून बैठक व्यवस्थेत हावभाव करून ही सादर खरी आहे, ही संस्कृती आहे. पण आज तुम्ही बघाल तर ही कुठेच बघायला मिळत नाही आहे. म्हणून आमची वीर बहुउद्देशीय संस्थेच्या ह्याच्याने कुणाल वीरची इच्छा होती की आपण आशिष पाटील यांच्या माध्यमाने परत जी लावणीची सुरुवात आहे, संस्कृती आहे, ती ह्या माध्यमाने लोकांसमोर पुढे आणू.
नमस्कार, मी पूनम भावसार. वीर फाउंडेशनतर्फे आम्ही 21 आणि 22 तारखेला बाबा रिसॉर्ट या ठिकाणी लावणीचे प्रशिक्षण देण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या प्रशिक्षणासाठी आम्ही लावणी किंग म्हणून जे आहेत आशिष पाटील सर यांना आम्ही आमंत्रित केलेले आहे. ह्या कार्यक्रमाचे ऑर्गनायझर टीम आम्ही सगळे या ठिकाणी उपस्थित आहोत. आम्ही या कार्यक्रमासाठी जे पार्टिसिपेट आहे त्या पार्टिसिपेटसाठी ऑनलाईन रजिस्ट्रेशन ही एक पद्धत वापरलेली आहे. बरेचसे पार्टिसिपेट या प्रशिक्षणासाठी येणार आहेत. त्याच्यामध्ये जेंट्स, लेडीज असा कोणताही भेदभाव केलेला नसून 3 वर्षाच्या वयोगटापासून ते 80 वर्षाच्या वयोगटापर्यंत पार्टिसिपेट आहे. त्यात 2 दिवसाचं प्रशिक्षण आहे. त्या 2 दिवसामध्ये जे लावणी कोरिओग्राफर आहेत ते आपल्याला लावणीचे हावभावपासून, ठेक्यापासून, त्याचे लय, ताल, सगळ्या गोष्टी ज्या बारीक बारीक सारीक गोष्टी आहेत ते सगळं काही शिकवणार आहेत. त्यामुळे नंदनगरीच्या जनतेला मी आवाहन करते की हा चान्स गमावू नये.
नमस्कार, मी काजल विशाल मुच्छले. जो आपल्या नंदुरबार जिल्ह्यासाठी किंवा नंदुरबार शहरासाठी जो एक सुवर्ण संधी येत आहे, म्हणजेच की लावणी किंग आपले आशिष पाटील जे आपल्या नंदुरबार जिल्ह्यात शहरात येत आहेत, तर मी सगळ्या माझ्या नंदुरबार शहराला आणि नंदुरबार जिल्ह्याला आवर्जून मी विनंती करते की आपण या सगळ्यांनी आणि या सुवर्ण संधीचा आपण योग्य वापर करून घ्या आणि या वर्कशॉपमध्ये काही भरपूर काही चांगलं शिकायला भेटणार आहे. आपण शिकूया आणि शिकून आपली पुढची वाटचाल या एक वर्कशॉपमुळं तुम्हाला काही नवीन पुढची वाटचाल चांगली भेटेल, काही नवीन शिकायला भेटेल. काही आपले नृत्यप्रेमी असतील ज्यांना की नृत्याचं खूप आवड असेल, अशा नृत्यप्रेमींनाही भरपूर काही शिकायला भेटेल, नवीन काही वाटचाल भेटेल आमच्याकडून. तर मी आणि माझी कोरिओग्राफर टीम आणि ऑर्गनायझर टीम आम्ही आपल्याकडून हीच विनंती करतो की भरसाद आम्हाला प्रतिसाद द्या आणि सगळ्यांनी बऱ्याच संख्येने या.
वीर बौद्ध संस्था आयोजित, डॉक्टर मानसी कटारिया थेरपी प्रायोजित लावणी वर्कशॉप आपल्या नंदुरबार नंदनगरीमध्ये 21 जून शनिवारी दुपारी 2 वाजता आपण आयोजित केला आहे. दुपारी 2 वाजता बॉलिवूड कोरिओग्राफर आशिष पाटील यांचं आगमन होणार आहे. आपण आपल्या नंदनगरीच्या संस्कृतीप्रमाणे, आदिवासी संस्कृतीप्रमाणे आपण त्यांचं स्वागत करणार आहोत. त्यानंतर 45 मिनिट्स त्यांचं आपण त्यांना मानपत्र देऊन त्यांचं स्वागत सन्मान करणार आहोत. त्यानंतर दुपारी 3 ते 5 या दरम्यानमध्ये आपलं वर्कशॉप चालेल. त्यानंतर सलग दुसऱ्या दिवशी रविवारी दुपारी 11 ते 1 वाजेपर्यंत आपलं वर्कशॉप चालणार आहे. त्यानंतर आशिष पाटील यांच्या हस्ते प्रत्येक सहभागीला प्रमाणपत्र देण्यात आहे. त्याचबरोबर आपण आपल्या वर्कशॉपमध्ये लकी ड्रॉ ठेवण्यात आलेला आहे. प्रथम विजेत्याला बक्षीस भेटणार आहे सोन्याची नथ, द्वितीय क्रमांकाला भेटणार आहे पैठणी आणि तृतीय क्रमांकाला भेटणार आहे गिफ्ट हॅम्पर. तसेच या वर्कशॉपसाठी आपल्याला जर सहभाग घ्यायचा असेल तर आपण कृपया कुणाल वीर त्यांना संपर्क साधून सहभाग नोंदवू शकता. आमचा मोबाईल नंबर आहे 7272938686.